शिरपूर येथे दुर्गा विसर्जन दरम्यान जातीवाचक शिविगाळ करून तरुणावर प्राणघातक हल्ला मालेगाव तालुक्यातील शिरपूर जैन येथे दुर्गा उत्सवानिमित्त मिरवणूक चालू असता त्यानिमित्ताने दुर्गा उत्सव पाहण्याकरिता आजूबाजूचे खेडे विभागातील लोक पाहण्यासाठी आले असतात उत्सव पाहत असताना धक्का लागल्याने त्या मंडळाच्या तीन कार्यकर्त्यांनी मनोज ओंकार वाडे याला लाता बुक्याने माराण करून जातीवाचिक शिवगाळ केली व जीवे मारण्याची धमकी देऊन त्याच्यावर धारधार शस्त्राने छातीवर मानेवर पोटावर वार करून त्याला गंभीर जखमी केले याबाबतची तक्रार शिरपूर पोलीस स्टेशन येथे मनोज ओंकार वाडे यांनी दिल्यावरून शिरपूर पोलीस स्टेशन येथे त्या तीन तरुणांविरुद्ध विरुद्ध गोम गुन्हा दाखल करून ह्या प्रकरणातील तीनही आरोपी फरार असून घटनेचा पुढील तपास जिल्हा पोलीस उप अधीक्षक नवदीप अग्रवाल करीत आहेत प्रतिनिधी विठ्ठल भागवत